नमस्कार, मी दिनेश कांजी, आपण बघताय News Danka. आपल्या सगळ्यांना दिवाळी पाडव्याच्या मनापासून शुभेच्छा. वळूया विषयाकडे. दुसऱ्या महायुद्धानंतर जगामध्ये डॉलरची मातब्बरी सुरू झाली. सोनं आणि डॉलर अशा प्रकारचं एक समीकरण जगामध्ये निर्माण होताना दिसलं. 1971मध्ये अमेरिकेने अधिकृतपणे या समीकरणापासून काडीमोड घेतला. डॉलर आणि सोन्याचा जो संबंध होता तो संपुष्टात आणला. 1971मध्ये अमेरिकेने जे सोडलं तेच धरून चीन आता स्वतःचं चलन जगामध्ये जागतिक चलन म्हणून प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करतोय. चीनने सोन्याचे साठे खूप मोठ्या प्रमाणात वाढवले आहेत आणि हे सोन्याचे साठे वाढवण्यासाठी चीनने मोठ्या प्रमाणामध्ये अमेरिकेचे जे ट्रेझरी बॉन्ड आहेत त्याची विक्री सुरू केलेली आहे. चीनकडे किती सोनं आहे याचे आकडे चीन सरकारने जाहीर केलेले आहेत, परंतु जागतिक विश्लेषकांना, जागतिक तज्ज्ञांना असं खात्रीपूर्वक वाटतंय की चीन जे सोन्याचे दात दाखवतोय त्यापेक्षा अधिक संख्येने सोनं चीनकडे आहे. आपण जर मागे वळून बघितलं तर गेल्या काही वर्षामध्ये डॉलरबाबत जगामध्ये नकारात्मक वातावरण निर्माण होताना दिसतंय. एकेकाळी डॉलर ही सगळ्यात सुरक्षित गुंतवणूक मानली जायची. जगातील अनेक देश अमेरिकेच्या ट्रेझरी बॉन्डमध्ये गुंतवणूक करायचे, परंतु डॉलरवर असलेला भर कमी करण्याकडे आता जगातील अनेक देशांचा कल दिसतोय. कारण अमेरिकेवर कर्जाचा बोजा प्रचंड वाढलेला आहे. अमेरिका डॉलर छापून आपलं अर्थकारण सावरते असा संशय जगातल्या अनेक देशांना आहे. त्यामुळे उद्या जर अमेरिकेच्या अर्थकारणाचा कडेलोट झाला तर त्याच्यासोबत आपला सुद्धा व्हायला नको, म्हणून जगातील लोक आता सावधगिरीची उपाययोजना म्हणून डॉलरवर जे अवलंबित्व आहे ते कमी करताना दिसत आहेत. आणि चीनच्या दृष्टीने ही खूप मोठी संधी आहे. चीनने सुद्धा अमेरिकी डॉलरला धक्के द्यायला सुरुवात केलेली आहे आणि चीनचा पूर्ण प्रयत्न असा आहे की अमेरिकी डॉलरची जागा आता चीनच्या युआनने घ्यावी. यासाठी ब्रिक्स गटामध्ये जे देश आहेत त्यांना पटवण्याचे चीनचे प्रयत्न सुरू आहेत. त्यांनी युआनच्या वापराला सुरुवात करावी असा चीनचा प्रयत्न आहे आणि जगातील देशांचा, ब्रिक्स गटामध्ये जे देश आहेत त्यांचा युआनवर विश्वास वाढावा म्हणून चीन त्यांच्या देशामध्ये जो सोन्याचा साठा आहे तो सतत वाढवत चाललेला आहे. सोनं युआनच्या पाठीशी उभं करण्याचा चीनचा प्रयत्न आहे, जेणेकरून युआनची जी विश्वासार्हता जगामध्ये आहे ती वाढेल आणि जग डॉलरकडून युआनकडे वळेल. अमेरिकेच्या डॉलरची माती होणार आणि अमेरिकी अर्थकारण कोसळणार अशी जी जगात कुजबूज सुरू आहे ती काही काल परवाची कुजबूज नाही आहे, बऱ्याच काळापासून हे सुरू आहे. 1971मध्ये अमेरिकेने सोनं आणि डॉलर हे समीकरण मोडीत काढलं आणि त्याच्यानंतर 3-4 अशा घटना झाल्या की ज्या घटनांमुळे जगाचा जो डॉलरवर विश्वास आहे तो अगदीच निकाली निघाला. नेमकं काय झालं होतं लक्षात घ्या. 2008मध्ये रिअल इस्टेट क्षेत्र बुडाल्यामुळे अमेरिकेमध्ये प्रचंड मोठी मंदी आली होती. कारण रिअल इस्टेट क्षेत्र बुडालं, रिअल इस्टेट क्षेत्राला फायनान्स करणाऱ्या ज्या बँका आहेत त्या कंगाल झाल्या. अमेरिकेमध्ये जी मंदी निर्माण झाली होती त्या मंदीवर मात करण्यासाठी अमेरिकी सरकारने खूप मोठ्या प्रमाणामध्ये डॉलर छापले आणि या मंदीच्या चक्रातून स्वतःची सुटका करून घेतली.
2020मध्ये कोविडची महामारी आली तेव्हा अमेरिकी सरकारने पुन्हा एकदा याची पुनरावृत्ती केली. मोठ्या प्रमाणामध्ये डॉलर छापण्यात आले आणि सगळं जग हे बघत होतं. जग अमेरिकेच्या अर्थकारणावर लक्ष ठेवून होतं, कारण जगामध्ये काही हुशार लोकंसुद्धा असतात जे परिस्थितीवर नजर ठेवून असतात, ज्यांना राजकारण माहिती असतं, ज्यांना अर्थकारण कळतं. अशा लोकांच्या नजरेतून ही बाब सुटली नाही. त्यांच्या लक्षात आलं की अमेरिका नोटा छापून आपलं अर्थकारण चालवते. 2022मध्ये अमेरिकेने खूप मोठी घोडचूक केली. जेव्हा रशियाने युक्रेनच्या विरोधात युद्ध छेडलं तेव्हा रशियाच्या ज्या ॲसेट्स पश्चिमी राष्ट्रांच्या बँकांमध्ये जमा होत्या, अशा 300 बिलियनच्या ॲसेट अमेरिकेने आणि पश्चिमी राष्ट्रांनी फ्रीज केल्या, म्हणजे गोठवल्या. आणि त्याचा सगळ्यात मोठा फटका पडला अमेरिकेला. अमेरिकेची जी विश्वासार्हता होती ती साफ लयाला गेली. म्हणजे जगाच्या हे लक्षात आलं, उद्या जर अमेरिकेचं आणि आपलं वाकडं झालं तर अमेरिका आपल्याबाबत सुद्धा हेच करू शकतं. आणि सगळ्यात धास्तावला चीन, कारण चीनची US treasury बॉन्डमध्ये तेव्हा सर्वाधिक गुंतवणूक होते. सगळे देश सावध झाले आणि अमेरिकेने आणखी एक शस्त्र वापरलं. अमेरिकेची जी स्विफ्ट सिस्टम आहे, म्हणजे डॉलरचा तुम्हाला जगभरामध्ये जर व्यवहार करायचा असेल तर त्यासाठी अमेरिकेने बनवलेली ही सिस्टीम आहे. Society for Interbank Finance Telecommunication असं याचा लॉंग फॉर्म आहे. तर या सिस्टीममध्ये सुद्धा अमेरिकेने रशियाला बॅन केलं. जे रशियावर ओढवलंय ते भविष्यामध्ये आपल्यावर ओढवू शकतं, हे जेव्हा जगातील देशांच्या लक्षात आलं तेव्हा ज्या ज्या देशाला शक्य आहे त्या देशाने अमेरिकेच्या अर्थकारणावर, अमेरिकेच्या डॉलरवर अवलंबित्व कमी करायला सुरुवात केली आणि ट्रेझरी बॉन्डमधून स्वतःची सुटका करून घ्यायला सुरुवात केली. 2022 नंतरचे आकडे जर आपण पाहिले तर अमेरिकेच्या ट्रेझरी बॉन्डमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये देशांनी विक्री केलेली आहे आणि ही विक्री करून जे पैसे आले ते गुंतवले सोन्यामध्ये. चीन हा जगातला अमेरिकी बॉन्डमध्ये गुंतवणूक करणारा सर्वात मोठा देश होता आणि चीनची अमेरिकी बॉन्डमध्ये जी गुंतवणूक होती ती 1.3 ट्रिलियन इतकी होती. आता ती 750 ट्रिलियनपर्यंत खाली आलेली आहे. म्हणजे आपण कल्पना करा की चीनने किती मोठ्या प्रमाणामध्ये ट्रेझरी बॉन्डची विक्री केलेली आहे. जगामध्ये सगळ्यात जास्त US bond जर कोणाकडे असतील तर ते जपानकडे आहेत. त्यामुळे जपान प्रचंड धास्तावलेला दिसतो. ट्रेझरी बॉन्डची विक्री करून सोन्यामध्ये जी गुंतवणूक करण्यात आली त्याचे परिणाम जगावर काय झाले ते सुद्धा लक्षात घेण्याची गरज आहे. 2022मध्ये सोन्याचे दर भारतामध्ये होते 56,770 रुपये प्रति तोळे. आज सोन्याचा भाव 1.25 लाखच्या पार गेलेला आहे. म्हणजे 2022च्या तुलनेमध्ये 2025मध्ये असलेले जे भाव आहेत ते दुपटीपेक्षा जास्त आहेत आणि ही परिस्थिती जगभरामध्ये आहे. भारतामध्ये सोन्याचे दरवाढ झाल्यानंतर, चांदीची दरवाढ झाल्यानंतर काही मूर्ख लोक मोदी सरकारवर ठपका ठेवताना दिसत आहेत की मोदींमुळे ही महागाई आली. सोन्याचे दर जगभरामध्ये कडाडत आहेत आणि सोन्याचे दर जगाचं जे मागणी आणि पुरवठ्याचं गणित आहे त्या गणितावरून ठरवले जातात. त्यामुळे हे जे दर वाढले ते भारतातच वाढलेले नाहीत, जगभरामध्ये दर वाढलेले आहेत. चीनने ज्या वेगाने US बॉन्डची विक्री केली त्याच वेगाने सोनंसुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये खरेदी केलं. आज चीनकडे साधारण 2300 मेट्रिक टन सोनं आहे असा अधिकृत आकडा आहे. म्हणजे हा आकडा चीन सरकारने सगळ्या जगाला दिलेला आकडा आहे, परंतु वस्तुस्थिती खूप वेगळी आहे. जागतिक विश्लेषकांचं आणि तज्ज्ञांचं मत असं आहे की चीनकडे जे सध्या सोनं आहे ते साधारण 3500 ते 5000 टनच्या दरम्यान असण्याची शक्यता आहे. कदाचित याच्यापेक्षा सुद्धा जास्त असण्याची शक्यता आहे. चीनकडे जे सोनं आहे ते सोन्याची जी जागतिक सरासरी आहे, म्हणजे एखाद्या देशाचा जो खजिना असतो त्यामध्ये सोन्याचं प्रमाण किती असावं याची जी सरासरी आहे ती साधारण 22% आहे. चीनचा जो खजिना आहे त्याच्या तुलनेमध्ये चीनकडे जे सोनं आहे ते फक्त 60% सोनं आहे. मी तुम्हाला सांगितलं की चीनकडे जे सध्या अधिकृत सोनं आहे, म्हणजे जे चीनने जाहीर केलेलं सोनं आहे ते 2300 मेट्रिक टन इतकं आहे आणि एकूण त्यांच्या खजिन्याच्या हे जे सोनं आहे ते 60% सोनं आहे. मी तुम्हाला असंही सांगितलं की चीनकडे 5000 टन सोनं असण्याची शक्यता जगातील अनेक विश्लेषकांनी, वित्त संस्थांनी आणि तज्ज्ञांनी व्यक्त केलेली आहे. याचा अर्थ चीनकडे एकूण जे सोनं आहे ते 7 नाही 14% आहे, म्हणजे त्याच्या एकूण खजिन्याच्या 14% सोनं चीनकडे आहे असं आपण गृहीत धरून चालू. याचा अर्थ काय की सोन्याची जागतिक जी सरासरी आहे, जी जगाच्या अन्य देशांच्या खजिन्यामध्ये आहे, ती साधारण 22% आहे. म्हणजे चीनला अजून 60% सोनं खरेदी करता येईल जर त्यांना त्या सरासरीकडे पोचायचं आहे. त्याच्यामुळे भविष्यामध्ये चीन आणखी सोन्याची खरेदी करेल हे अजिबात नाकारता येत नाही आणि चीनने आपली जी सोने खरेदी आहे ती जारी ठेवलेली आहे. गेल्या जुलै महिन्यापर्यंत चीनने सलग 9 महिने आपल्या सोन्याचा जो साठा आहे तो वाढवत नेलेला आहे. सोन्याच्या खरेदीबाबत चीनची जी भूमिका आहे ती इतकी आक्रमक आहे की जगातील अन्य देशांना चीनच्या पावलावर पाऊल टाकून जावं लागतंय. भारत सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये सोन्याची खरेदी करतोय आणि याचा परिणाम नेमका काय होतोय ते लक्षात घ्या. 2022मध्ये रशियाच्या ज्या ॲसेट आहेत त्या पश्चिमी राष्ट्रांनी आणि अमेरिकेने फ्रीज केल्या आणि त्याचा परिणाम झाला की डॉलरवर जो जगाचा विश्वास होता तो खूप कमी झाला, त्याने निच्चांकाची पातळी गाठली आणि त्याच्यामुळे सोन्याच्या खरेदीवर कसा परिणाम झाला हे लक्षात घ्या. 2022च्या पूर्वी दरवर्षी सोन्याची जी खरेदी होत होती ती साधारण 400 टन होती, परंतु 2022 नंतर म्हणजे रशियावर पश्चिमी राष्ट्रांनी आणि अमेरिकेने मिळून ती कारवाई केल्यानंतर सोन्याच्या खरेदीमध्ये अचानक वाढ झाली आणि ही खरेदी दर वर्षाला 400 टनवरून 1000 टनवर गेली. 2022मध्ये 1000 टन खरेदी झाली, 23मध्ये झाली, 24मध्ये झाली. 2025मध्ये आतापर्यंत ही जी खरेदी आहे ती साधारण 900 टनपर्यंत आहे. म्हणजे तो जो ट्रेंड आहे 1000 टनच्या वर तो यावर्षी सुद्धा जारी राहणार अशा प्रकारचं चित्र आहे आणि या वर्षाचे काही महिने अजून शिल्लक आहेत. 2022 नंतरचं जगाचं चित्र जर आपण बघितलं तर सोन्याच्या खरेदीमध्ये जबरदस्त वाढ झालेली आहे, साधारण 2.5 पट वाढ झालेली आहे, 400 टनावरून थेट 1000 टन. आता सोन्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये जगातले देश हा जो पैसा गुंतवत आहेत तो पैसा कुठून आला?
तो पैसा आलाय US treasury बॉन्डच्या विक्रीमधून. म्हणजे डॉलरवर जो विश्वास कमकुवत होत आहे, त्यामुळे US treasury bond आणि डॉलरमधून मोकळं व्हायचा निर्णय बहुधा जगातल्या अनेक देशांनी केलेला आहे आणि त्याचे परिणाम सोन्याचे भाव वाढण्यामध्ये आपल्याला दिसतोय. इतिहासामध्ये ज्या चुका झाल्या त्या चुकांपासून शिकायचे नाही असं बहुधा अमेरिका आणि त्याच्या मित्र देशांनी ठरवलेलं आहे. 2022मध्ये रशियाच्या 300 अब्ज डॉलरच्या असेट पश्चिमी राष्ट्रांनी आणि अमेरिकेने फ्रीज केल्या होत्या, गोठवल्या होत्या. आता त्यापैकी 214 अब्ज डॉलर युक्रेन युद्धासाठी वापरायचे अशा प्रकारची टूम युरोपियन युनियनने याच महिन्यात काढलेली आहे. म्हणजे मुळातच डॉलरवरचा जो विश्वास जगाचा रसातळाला गेलेला आहे तो आणखी खड्ड्यात घालण्याचं काम अशा प्रकारच्या निर्णयामुळे हे देश करताना दिसत आहेत. जगाचं जे अर्थकारण आहे ते विश्वासावर टिकलेलं असतं. आपल्याकडे ज्या चलनी नोटा असतात त्या चलनी नोटांवर रिझर्व्ह बँकेच्या गव्हर्नरची सही असते. ही सही म्हणजे सरकारची हमी असते की हा जो कागदाचा कपटा आहे त्याची किंमत खरोखर 100 रुपये आहे. या कागदाच्या कपट्याला देऊन तुम्ही 100 रुपयाच्या वस्तू विकत घेऊ शकता, ही ती हमी असते. त्या कागदाच्या कपट्याच्या मागे सरकारची विश्वासार्हता असते आणि त्याच्यामुळे हे जे चलन आहे ते दुकानामध्ये स्वीकारलं जातं, सोनं खरेदीसाठी स्वीकारलं जातं, मॉलमध्ये स्वीकारलं जातं, सर्वत्र स्वीकारलं जातं. परंतु ही विश्वासार्हता जेव्हा नष्ट होईल तेव्हा 100ची नोट काय, 500ची नोट काय, हा फक्त कागदाचा कपटा म्हणून उरतो. आता अमेरिकी डॉलरच्या मागे अमेरिकेचा जो विश्वास आहे तोच जर रसातळाला गेला तर त्या डॉलरची किंमत काय उरेल? अमेरिकेच्या डॉलरची विश्वासार्हता झपाट्याने घसरते आहे आणि ही संधी चीनला साधायची आहे. त्यांना अमेरिकेचा जो डॉलर कोसळतोय त्या डॉलरला खड्ड्यात घालायचं आहे आणि त्याची जागा युआनने घ्यावी म्हणून चीनचे प्रयत्न सुरू आहेत. त्याच्यामुळे जे काही घडतंय, युरोपियन युनियनचा हा जो निर्णय आहे की रशियाच्या फ्रीज केलेल्या ॲसेटमधून युक्रेनला फंडिंग करायचं, तर तो निर्णय म्हणजे चीनसाठी सुसंधीच आहे. जगाच्या अर्थकारणामध्ये डॉलरची जागा युआनने घ्यावी याच्यासाठी चीनचे जबरदस्त प्रयत्न सुरू आहेत आणि त्याची सुरुवात चीनला ब्रिक्स गटापासून करायची आहे. ब्रिक्स गटामध्ये जे देश आहेत त्यांनी युआन स्वीकारावा असे चीनचे जबरदस्त प्रयत्न सुरू आहेत. याला ब्रिक्स गटातील कोणत्याही देशाचा विरोध नाही आहे, परंतु या प्रयत्नामध्ये सगळ्यात मोठा अडथळा आहे भारत. भारताला नको आहे की युआनने डॉलरची जागा घ्यावी. भारताचा असा प्रयत्न आहे की उद्या जर अमेरिकेची खरोखर पडझड झाली, डॉलर जर कोसळला तर नवी जी व्यवस्था निर्माण होईल ती बहुध्रुवीय असावी, म्हणजे ज्याच्यामध्ये फक्त एका देशाला नाही अनेक देशांना महत्त्व असावं आणि त्या अनेक देशांच्या चलनाला सुद्धा महत्त्व असावं. म्हणजे येन पण असावा, युरो पण असावा, त्याच्यामध्ये युआन पण असावा आणि भारतीय रुपया सुद्धा असावा. भारतीय रुपया हे जागतिक चलन बनावं या दृष्टीने भारताचे प्रयत्न सुरू आहेत आणि ते प्रयत्न यशस्वी होताना दिसत आहेत. आणि जगाने जर जागतिक चलन म्हणून रुपयाचा स्वीकार करावा असं आपल्याला वाटत असेल तर त्या रुपयाला सोन्याचं बळ देणं खूप गरजेचं आहे. म्हणजे जे चीन करतोय ते आपल्याला सुद्धा करणं भाग आहे. आपल्याला सुद्धा आपला सुवर्णसाठा वाढवत न्यायला हवा आणि भारत ते करताना दिसतोय. भारताकडे जे सोनं आहे ते आता 880 मेट्रिक टनपर्यंत पोहोचलेलं आहे आणि ते 1000 कधी क्रॉस करेल हे सांगता येत नाहीये.
अमेरिकेवर जो कर्जाचा बोजा आहे तो आता 38 ट्रिलियन डॉलर इतका झालेला आहे आणि कर्जवाढीचा हा जो वेग आहे ना तो जबरदस्त आहे. त्यामुळे अमेरिकेचं हे कर्ज फुगत फुगत संपूर्ण अमेरिका कधी कोसळेल हे सांगता येत नाहीये. अमेरिका कोसळणार हे निश्चित, परंतु तो मुहूर्त कधी आहे हे सांगणं कोणत्याही तज्ज्ञाला शक्य होत नाहीये आणि संदिग्धता आहे. त्या संदिग्धतेमुळे सोनं खरेदी प्रचंड वाढलेली आहे. जगभरातील देश सोन्याची खरेदी करतायत आणि भारत या गोल्ड रशमध्ये जी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यामुळे निर्माण झालेली आहे त्या गोल्ड रशमध्ये अजिबात मागे नाहीये. भारताकडे खजिन्यामध्ये जे सोनं आहे ते 880 मेट्रिक टन आहे. भारताच्या घराघरामध्ये आणि भारताच्या मंदिरामध्ये जे सोनं आहे त्याचा जर विचार केला तर जगातील कोणताही देश, अगदी अमेरिका आणि चीन सुद्धा भारताच्या आसपास सुद्धा येऊ शकत नाहीये. त्यामुळे ट्रम्प कृपेने सोन्याला जी झळाळी मिळालेली आहे, अमेरिकेच्या बेभरोशाच्या राजकारणामुळे, अर्थकारणामुळे सोन्याला जी चमक निर्माण झालेली आहे ती भविष्यामध्ये सुद्धा वाढणार आहे आणि ही जी झळाळी आहे ती भारतासाठी उपकारकारकच आहे. या व्हिडिओमध्ये तुर्तास थांबतोय. व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. व्यक्त होताना तुम्ही कुठून हा व्हिडिओ बघताय ते आवर्जून नोंदवा. सबस्क्राईब करा News Danka. News डंकासोबत Biz Danka पण सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला तर अजिबात विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.